अभिनेत्री kshitee jogने नुकतंच स्त्रियांनी लग्न झाल्यावर मंगळसूत्र घालणं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, माझी इच्छा असेल तर ते मी घालेन, नाहीतर नाही घालणार यावर तिचं मत मांडलं. तिचा तो व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्स करत तिला ट्रोल सुद्धा केलं. क्षितीची ही मुलाखत अभिनेत्री लेखिका मुग्धा गोडबोलेने घेतली होती. क्षितीला ट्रोल करणाऱ्यांना आता मुग्धाने पोस्ट करत सडेतोड उत्तर दिलंय. ती म्हणाली, हे रील नेहमीप्रमाणे मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलं. शनिवारी एपिसोड येणार. गुरुवारपासून त्याचं प्रमोशन सुरू होतं. हा व्यवसायाचा भाग आहे. मुद्दा हा आहे की इंस्टाग्रामवर या रीलखाली साधारण 300च्या वर कमेंट्स आहेत आणि त्यातल्या बहुतेक पुरुषांच्या आहेत. त्या अत्यंत गलिच्छ भाषेत घाणेरड्या पद्धतीने लिहिलेल्या आणि अश्लील, अश्लाघ्य आणि बिभत्स आहेत. आश्चर्य वाटावं का नको असाही प्रश्न पडतो. क्षितीच्या पिढीतल्या अनेक बायका रोज घराबाहेर पडताना मंगळसूत्र घालत नाहीत. त्याला अनेक कारणं आहेत. आवडत नाही, चोरीची भीती वाटते वगैरे अनेक. प्रश्न हा आहे की गळ्यात मंगळसूत्र घालावं का नाही हा त्या स्त्रीचा वैयक्तिक प्रश्न असावा का? इतक्या बेसिक मुद्द्यावर आपण अजूनही एवढी चर्चा करतो? इतक्या घाणेरड्या कमेंट्स करणारे पुरुष घरात आपल्या बायकांकडून काय काय अपेक्षा करत असतील? आम्ही दैनंदिन मालिकांमध्ये जेव्हा असं काही लिहितो तेव्हा कुठल्या काळात जगता आहात, आता हे प्रश्न नाही आहेत लोकांचे वगैरे म्हणणाऱ्या सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं की ते कमेंट्स वाचा. काळ बदललाय, विचार नाहीत, खूप मोठ्या प्रमाणावर बदललेले नाहीत. कित्येक कमेंट्स आम्ही डिलीट केल्या आहेत, कराव्या लागल्या. तुमचं यावर काय म्हणणं आहे ह्या मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.